मित्रांनो, जे ट्रेडर्स आहे, ट्रेडरसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, ट्रेडरसाठी, खास ट्रेडरसाठी. जे ट्रेडर विचार करत असतील की बाबा मी मोठाचा मोठा ड्रम घेऊन समुद्रात जातो आणि मोठा पैसा घेऊन येतो किंवा मग मोठा एक टँकर घेऊन जातो आणि अख्खाचा अख्खा पूर्ण समुद्रच खाली करायचा विचार करतो. आज 10,000 कमवले तर उद्या 50,000 कमवतो, परवा 1.5 लाख कमवतो, त्याच्यानंतर मित्रांनो 10 लाख कमवतो, त्यानंतर मोठेचे मोठे स्वप्न बघतो, हेलिकॉप्टर घेतो, ऑडी गाडी घेतो, रेल्वेच घेऊन टाकतो विकत, अख्खीची अख्खी लोकलच घेऊन टाकतो. तर मित्रांनो, त्या ट्रेडरसाठी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, थोडं थोडं तुम्ही खात गेलात ना तर ते तुम्हाला पचणार, लक्षात घ्या. छोटा छोटा प्रॉफिट काढा, बिंदास तुम्ही राहावा, छोटा प्रॉफिट खावा, स्टॉप लॉस पण छोटा ठेवा. तर मित्रांनो, तुम्ही स्टॉक मार्केटमधनं पैसा कमवू शकता. ट्रेडरसाठी ही गोष्ट तुम्हाला सांगतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.